होम ग्राउंडवर उमेदवार रामदास मेदगे बरसले, प्रतिस्पर्धीउमेदवारांचा घेतला समाचार. चुंचाळे गावाला गृहीत धरले गेले, आता जागा दाखवण्याची वेळ. नाशिक महानगरपालिका निवडणुकांची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतशी निवडणूक प्रचाराला अधिकच वेग येताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक दहा जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ चुंचाळे गावात भव्य चौक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत चुंचाळे गावाचे भूमिपुत्र व भाजपचे उमेदवार रामदास मेदगे यांनी जोरदार भाषण करत प्रतिस्पर्धी उमेदवारांचा समाचार घेतला. आजपर्यंत जो कोणी नगरसेवक झाला त्याने चुंचाळे गावातील मतदारांना गृहीत धरून केवळ विकासाच्या नावावर मते मागितली, मात्र प्रत्यक्षात गावाचा विकास शून्यच राहिला, असा थेट आरोप त्यांनी केलाय. पुढे बोलताना मेदगे म्हणाले, आता यापुढे ते चालणार नाही. चुंचाळे गावाला गृहीत धरण्याची मानसिकता बदलण्याची वेळ आली आहे. या गावाचा खरा विकास करायचा असेल तर भूमिपुत्राला संधी द्यावी लागेल. गावातील पाणी, रस्ते, ड्रेनेज, मूलभूत सुविधा आदी समस्यांचा पाढा वाचत त्यांनी निवडणूक आल्यास या प्रश्नांना प्राधान्याने सोडविण्याचा शब्द दिलाय. रामदास मेदगे यांचे भाषण सुरू असताना रामदास भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. सभेला नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. यावेळी उपस्थित असलेल्या ज्येष्ठ महिलांनीही आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की आता यापुढे कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आम्ही भूमिपुत्रांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. या चौक सभेमुळे चुंचाळे गावात भाजप उमेदवार रामदास मेदगे यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
आमच्या गावामध्ये सगळ्यात मोठी समस्या ती आहे स्मशानभूमीची. स्मशानभूमीची समस्या आहे. तर मग त्यांना सांगितलं, मग ते म्हणे कुठं जाता तुम्ही? तर म्हणे आम्हाला पंचवटी नाही तर मोरवाडी नाही तर सातपुडा अशा ठिकाणी जावं लागतं. प्रत्येकच व्यक्तीला आमच्या इथलं वैकुंठ रथ वगैरे या सगळ्या गोष्टी तर आमच्याकडे नाहीच आहे. मग या आमच्या घरामध्ये जर एखादी दुःखद घटना झाली तर आम्हाला पहिले टेन्शन हे येतं, तो माणूस गेल्याचं दुःख राहतं, त्याच्यानंतर हे त्याची क्रिया कुठं करायची हे आम्हाला हे राहतं. मग काय करता येईल म्हणून तुमच्याकडे जागा आहे का? म्हणलो आमच्याकडे जागा नाशिक पंचवटी पांढरापोळ यांची आपल्याला आपण जर त्यांच्याकडे मागणी केली तर ते आपल्याला जागा देऊ शकता असं मी त्यांना सुचवलं. मग ठीक आहे, तेव्हा आपण पत्र काढू. पत्र काढलं, पत्र काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला, आम्ही सर्व त्याच्यात गेलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं ठीक आहे म्हणे तुम्ही फीडबॅक घेतला. तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्मशानभूमीसाठी तुम्हाला वीस गुंठे कमीत कमी जागा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो. काम करायचं असलं ना काम होतं, पण इच्छाशक्ती लागते, त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती नाही ना. आणि दुसरी गोष्ट आहे, आता आपल्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, आपले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे आपल्या ज्या घरांची साईज आहे, इथून माझ्या घरापासून तर तुमच्या सगळ्यांच्या घराची साईज तीच आहे. तर आपण तिथंच स्वयंपाक करायचा, तिथंच जेवायचं. मग आपले हे मुलं आहे समजा आता गटरचे पाणी वाहतं त्याच्यातच खेळतात. मग आपल्याला एखादा क्रीडांगण म्हणजे हे नको आहे का आपल्याला गार्डन वगैरे? आपल्याला वाटत नाही का मोठ्या लोकांच्या घरी तिकडं कॉलेज रोड गंगापूर रोडचे जे मुलं आहे जे जाता गार्डन मध्ये खेळायला, आपले मुलं खेळूशी वाटत नाही का त्याच्यामध्ये? का बरं माणसं नाही का आपण?
मग या सगळ्या गोष्टी आपल्या इकडे झाल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आता यांना आठ आठ नऊ नऊ वर्ष दिले आपण, आठ नऊ वर्षामध्ये त्या समस्या सोडवल्या नाहीत. आता मोठे मोठे भाषण करून सांगत्या की हे काम मंजूर आहे, एवढे पैसे मंजूर नाही आम्ही करू. तुम्हाला जर दहा वर्षामध्ये या गोष्टी करता आल्या नाही तर तुम्ही याच्या पुढे करशाल काय? तुमची गॅरंटी काय आहे? यांच्या भरोसा आहे तुम्हाला आता? मग आता एक नगरसेवक राहतो, हा एक सेवक राहतो, कुटुंबाचा एक तो व्यक्ती असतो, तर त्याची जबाबदारी असते आपल्या परिसरामध्ये जर काही सुख दुःख कोणाचं काही झालं तर त्याच्यामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे, थोडासा खालीचा वाटा घेतला पाहिजे. साडेतीनशे कोटी रुपयाचे काम झाले सांगता इकडं तुमच्या गावात एक रुपयाचं काम आहे की इथं एक रुपयाचं? हा, आपल्या महिला त्या दिवशी कमी दाबाचं पाणी आलं नव्हतं त्या दिवशी आपल्याकडे दोन दिवस, तर बिचाऱ्या गेल्या तिथं नगरसेवक म्हणून गेल्या ना, का घरातून पाणी मागा गेल्या त्या? काय उत्तर आलं तुम्हाला? वाल्मेन का जा, वाल्मेन का तुम्हाला जाता येत असतं, तुम्हाला काय निवडून दिलं असतं? लक्षात ठेवा ते पंधरा तारखेला सगळ्यांनी फक्त आता.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.